नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या महिन्यातील शनि अमावस्या ही 29 मार्च या दिवशी आली आहे. ही अमावस्या शनिवारी आल्यामुळे या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील वाईट बाधा या काढून टाकण्यासाठी अत्यंत प्रभावी असे उपाय केले जाते आणि म्हणूनच आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये काही प्रभावी असे उपाय करायचे आहेत. यामुळे घरातील भांडणे, नजरदोष, दरिद्रता, आजारपण, इडा पीडा दूर निघून जाणार आहे. बघा, घरात एखादा व्यक्ती अचानक आजारी पडतो, एखाद्याला अचानक आजारपण येतं, एखाद्याला बाहेरची नजरबाधा झालेली असते, दृष्ट लागलेली असते. एखादा व्यक्ती काही वेळेला चांगला राहतो आणि अचानक काही वेळेला विचित्र वागतो. तर बघा, ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्या घरात असलेल्या नकारात्मक ऊर्जेमुळे, निगेटिव्ह ऊर्जेमुळे देखील होत असतात. आणि अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील अशीच निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, नजर दोष, इडा पीडा, वास्तुदोष या सर्व गोष्टी घराच्या बाहेर काढून टाकायच्या असतात. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर हे काही महत्त्वाचे उपाय करायचे आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. शनि अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही प्रभावी उपाय करायचे आहेत. आणि या दिवशी काही तांत्रिक क्रिया बाधा केल्या जातात. जशी अमावस्या लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाची असतेच, त्याचप्रमाणे आपल्या घरातील दरिद्रता काढून टाकण्यासाठी, आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर काढून टाकण्यासाठी, घरात असलेले सर्व निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा बाहेर काढून टाकण्यासाठी देखील या दिवशी हे उपाय आवर्जून केले जातात. कारण जर का आपण हे उपाय अमावस्येच्या दिवशी केले तर ते उपाय प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या घरात हे उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. अमावस्या ही 28 तारखेला शुक्रवारी रात्री 7:56 चालू होणार आहे आणि शनिवारी सायंकाळी 4:28 संपणार आहे. उदय तिथीनुसार हे उपाय आपल्याला शनिवारी 29 तारखेला करायचे आहेत. तर उपाय कोणते करायचे आहे याच विषयीची आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, अमावस्या तिथी आपल्या घरातील सर्व दरिद्रता काढून टाकण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. मराठी महिन्यानुसार ही शेवटची शनि अमावस्या वर्षातील असल्यामुळे आपण आपलं येणारं नवीन वर्ष सुख समृद्धीचं जाण्यासाठी आवर्जून हे उपाय करायचे आहेत. आता ज्या घरात हे उपाय प्रत्येक अमावस्येला केले जातात त्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा प्रवेश करत नाही. घरात कुठल्याही प्रकारची वाईट बाधा ही थांबत देखील नाही. त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. ज्यांना पैशाचे प्रश्न असतील, पैशांच्या अडचणी येत असतील, नोकरीच्या अडचणी येत असतील, घरात एकमेकांशी पटत नसेल, त्यांनी प्रत्येक अमावस्येला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. ज्यांना शक्य असतील त्यांनी हे उपाय रोज केले तरी चालणार आहे. आता अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्येच्या दिवशी रात्री आपल्या घराच्या उंबरठ्यावर, घराच्या बाहेर नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असते. त्यामुळे सकाळी उठल्यावर आपल्याला सर्वात अगोदर घराचा दरवाजा, मुख्य उंबरठा, घराच्या बाहेरचा परिसर हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा तुम्हाला पाण्यात थोडीशी हळद, गोमती पाणी टाकून धुवून घ्यायचा आहे किंवा पुसून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने दरवाजा, दार तुम्ही धुवून घ्या किंवा तुम्ही सडा घालू शकतात. यानंतर मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी वाटीत थोडीशी हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी टाका, गुलाब पाणी टाका, अष्टगंध असेल तर अष्टगंध टाका, चंदन पावडर असेल तर चंदन पावडर टाका आणि यात गोमतीर गुलाब पाणी टाकून याची पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट आपल्याला हाताने आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावायची आहे. तुमचा उंबरठा लाकडाचा असेल तरी लावायची आहे आणि तुमचा उंबरठा कडप्प्याचा जरी असेल तरी तुम्हाला हळदीचं लेपन लावायचं आहे. आता हळदीचं लेपन का लावायचं? हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात प्रवेश करते. हळदीचं लेपन केल्यामुळे कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि यामुळे आपल्या घरातील वातावरण हे आनंदमय राहतं, म्हणजेच आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी संचारते. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रकारच्या वाईट बाधा असतील, वाईट शक्ती असतील किंवा वाईट व्यक्ती असतील त्या आपल्या घरात यामुळे प्रवेश करू शकतच नाही. त्याचप्रमाणे हळद ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हळदीचं लेपन करा. दोन्ही बाजूला छान असे लक्ष्मीची पावलं काढा, रांगोळी काढा. सकाळी संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळेला दोन्ही वेळेला शक्य झाल्यास घराच्या उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला दोन पणत्या प्रज्वलित करा.
त्याचप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. यामुळे देखील घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा प्रवेश करत नाही. घरातील व्यक्तींमध्ये एकोपा राहतो, घरातील वातावरण हे आनंदमय आणि पॉझिटिव्ह राहतं. यानंतर आपल्याला बघा जे मेन उपाय करायचे आहेत ते आपण पाहूया. तुम्हाला एका वाटीत थोडंसं कुंकू आणि हळद मिक्स करून घ्यायचं, थोडंसं पाणी घालून तुम्हाला हळद कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या तुम्हाला दरवाजावर ह्या कुंकवाने एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. चिन्ह काढल्यानंतर मध्ये 4 बिंदू न विसरता द्यायचेत. बाजूने 2 उभ्या रेषा खालून वर अशा पद्धतीने द्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षदा लावून याची पूजा करायची आहे. तुम्हाला 2 अगरबत्ती धूप पेटवून घ्यायचा आहे, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ह्या स्वस्तिकची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळून तुम्हाला दरवाजाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठ्याची देखील तुम्हाला याच पद्धतीने पूजा करायची आहे. ज्या घरात रोज उंबरठ्याची पूजा केली जाते त्या घरातनं माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेणार नाही. बघा, तुमच्याही आयुष्यात जर का खूप संकट असतील, खूप अडचणी असतील तर हे उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करून बघा किंवा तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक पौर्णिमेला, एकादशीला अवश्य करून बघा. त्यानंतर हळदी कुंकू तुम्हाला रांगोळीवर टाकायचं आहे. उंबरठ्याला दोन्ही बाजूला हळदी कुंकू अक्षदा वाहून तुम्हाला धूप दीप दाखवून तुम्हाला उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे. बघा, अतिशय महत्त्वाचा हा आणि साधा सोपा उपाय आहे. आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. यानंतर बघा, आपल्या घरात जिथे आपण पैसे ठेवतो, जिथे आपण लक्ष्मी ठेवतो त्या ठिकाणी त्या तिजोरीत, त्या कपाटात आपल्याला याच पद्धतीने एक ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकची सांगितल्याप्रमाणेच पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. आपला जिथं गॅस ठेवलेला आहे त्या गॅसच्या पाठीमागच्या भिंतीला किंवा स्टाईलवर याच पद्धतीने स्वस्तिक काढा आणि त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. या पद्धतीने तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जिथे देवघर ठेवलेला आहे त्याच्या मागच्या भिंतीला देखील याच पद्धतीने एक स्वस्तिक काढा आणि त्याची देखील तुम्ही पूजा करायची आहे. यानंतर अमावस्या असल्यामुळे आपण आपल्या घरातील फरची पुसायची आहे आणि फरची पुसताना आवर्जून ह्या वस्तू आपल्याला पाण्यात टाकायच्या आहे. बघा, पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, गोमतीर टाकायचं आहे, थोडेसे लिंबाचे थेंब तुम्हाला टाकायचे आहे आणि थोडंसं जाड मीठ तुम्हाला टाकायचं आहे. याने तुमचं संपूर्ण घर तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. खास करून अमावस्येच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू पाण्यात टाकून आवर्जून फरची पुसायची आहे. यामुळे घरात असलेली अलक्ष्मी, कान्याकोपऱ्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा या घराच्या बाहेर निघून जातात. ज्या वेळेस आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट बाधा अलक्ष्मी घराच्या बाहेर काढाल त्याच वेळेत आपल्या घरात माता लक्ष्मी ही वास करणार आहे. ज्या घरात ह्या गोष्टी नेहमी केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी ही आनंदाने राहत असते. आणि माता लक्ष्मी म्हणजे ही दुसरी तिसरी कोणी नसून पैसा, घरातील आनंद, सुख, समृद्धी, धनधान्य, अन्नधान्य ह्याच गोष्टी म्हणजे लक्ष्मी आहे. बघा, ज्या घरात ह्या गोष्टी आणि समृद्धी असते त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि त्याचप्रमाणे अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मी समोर गायीच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी समोर एक शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत. श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. लक्ष्मी अष्टक 1 वेळा, 8 वेळा, 11 वेळा पठण करू शकतात. माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकतात. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्री यंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. सकाळ संध्याकाळ तुम्हाला माता लक्ष्मी समोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यात 2 लवंग, 2 कापराच्या वड्या, 2 हिरवी विलायची तुम्हाला टाकायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही अमावस्येच्या दिवशी छोटे छोटे उपाय करून तुमच्या घराला सुख समृद्धी प्राप्त करून देऊ शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.